हेलो, तो चलिए दोस्तों, सबसे पहले आए हुए तमाम शौकीन क्रिकेट का, तमाम खिलाड़ियों का मैं हिंदी कमेंटेटर इमाद दुकानदार, मैन फ्रॉम खैरे खुर्द रोहा, आप तमाम को लिए चलता हूँ शानदार मैदान के ऊपर। पहली गेंद हम देख सकते हैं लॉन्ग ऑफ में खेल करके एक रन चुराई है और इस एक रन से स्कोर आगे बढ़ा है और अकाउंट को यहाँ पर ओपन किया है। इसी बीच अगली गेंद, इस मर्तबा देखिए बड़ा हिट लगाने की कोशिश, लेकिन थोड़ा सा मिस हुए, जिसकी वजह से गेंद सीधे विकेट कीपर के दस्तानों में गई है। शाम का समय है, शाम का मंजर और एक खूबसूरत सा माहौल और एक खूबसूरत सा ग्राउंड आज हमें मापगांव के सरजमीन पे हमें देखने मिल रहा है। इस मर्तबा आक्रमण किया है लॉन्ग ऑन के रीजन में, गेंद के नीचे खिलाड़ी जरूर है। पहला बल्लेबाज मैदान से बाहर, बिग ब्लो।
Man of the मॅचचा hero ठरला आहे तो अर्थात हितेश. अतिशय चांगल्या दर्जाची गोलंदाजी आपण पाहतोय. हितेश आपलं पारितोषिक कलेक्ट करण्यासाठी यायचं आहे. मी विनंती करतो की शंकर राऊत आपल्या शुभ हस्ते हितेशला मॅन ऑफ the मॅचचं चषक देऊन सन्मानित करायचं आहे. Over to Imad sir.
Kamalpada team का पहला विकेट गारद होता हुआ, पहला विकेट का पतन होता हुआ, क्वालिफाई का मुकाबला, क्वालिफाई का महासंग्राम, क्वालिफाई का महायुद्ध मैदान के ऊपर रंगता हुआ नजर आ रहा है। Swapnil right arm on the wicket. इस मर्तबा देखिए दिशा से भटके तो लगेंगे फटके, इस तरह से लेग स्टिक की बाहर निकलती हुई गेंद, umpire signal wide ball, law number बाईस का पालन किया जाएगा। एक रन बल्लेबाजी करने वाली टीम की अकाउंट में प्लस किया जाएगा। दो रन स्कोर कार्ड के ऊपर जुड़े हैं। अगली गेंद, इस मर्तबा आड़े बल्ले से मिड विकेट की डिवीजन में खिलाड़ी है वहां पर तैनात। कैच को मिस किया है, अच्छा एफर्ट तो दिया था, आगे आकर के पकड़ने का प्रयास जरूर किया था लेकिन असफल रहे। और इसी बीच बल्लेबाजों ने आंखों में इशारा किया, अच्छा तालमेल और अच्छा कोऑर्डिनेशन नजर आया और इसी बीच एक रन मुकम्मल किया है। एक रन से स्कोर में प्लस किया जाएगा। तीन रन स्कोर कार्ड के ऊपर जुड़े हैं। स्वप्निल की ओवर जारी है, दो गेंदें आना शेष बची है। इस मर्तबा फिर से वही रीजन में मिड विकेट के ऊपर से खिलाड़ी के मस्तक पे दस्तक देती हुई गेंद सीमा रेखा के बाहर।
स्वैग से करेंगे स्वागत। जी हाँ, बल्लेबाज ने स्वप्निल का स्वागत किया है इस सिक्स के जरिए से। इस मरतबा बैकफुट के ऊपर जाके डीप पॉइंट के रीजन में खेला है, फील्डर है वहां पर, एक रन मुकम्मल किया है। एक रन के अलावा यहां पर कुछ भी नहीं मिलने वाला। इस एक रन से स्कोर में प्लस किया जाएगा। एक ओवर की समाप्ति के बाद स्कोर कार्ड के ऊपर जुड़े हैं हमारे साथी स्कोरर। हमको हम दस रन स्कोर कार्ड के ऊपर लगे हैं। बिल्कुल शुरुआत यहां पर अच्छी की है बल्लेबाजों ने। तीन ओवर का मैच है, तीन ओवर अगर कहा जाए तो बिल्कुल तीस से पैंतीस रन अगर बनेंगे तो ये क्वालिफाई का मुकाबला देखने में मजा आएगा। जी हाँ, तमाम लोगों की निगाहें, तमाम लोगों की नजरें इस मैच के ऊपर लगी हुई है, टिकी हुई है। कोई फोर व्हीलर से आया है, कोई बाइक से आया है, कोई हेलीकॉप्टर से आया है, तो कोई बैलगाड़ी से आया है, लेकिन हर कोई इस मैच का और आनंद और लुत्फ उठाने के लिए मापगांव के सरजमीन पर इस ग्राउंड पर आया हुआ है। जी हाँ, आए हुए तमाम शायकीन क्रिकेट का, तमाम खिलाड़ियों का हम आभार व्यक्त करते हैं कि आप लोगों की आमद से बिल्कुल इस टूर्नामेंट को चार चांद लगे हैं। तमाम का शुक्रिया, तमाम का हम आभार व्यक्त करते हैं और सीधे दूसरी ओवर के लिए लिए चलते हैं। इस मरतबा अच्छी गेंद, शॉर्ट मिड ऑफ में गई है गेंद, फील्डर थे वहां पर, कोई रन नहीं। कमाल की गेंदबाजी की शुरुआत की है। स्कोर कार्ड के ऊपर दस रन जुड़े हैं। दूसरी ओवर जारी है। निशी को बुला निशु को बुलाया गया है। इस मरतबा देखिए आड़े बल्ले से खेलने की कोशिश, लेकिन गेंद सीधे विकेट कीपर के दस्तानों में, गेंद का बल्ले का कोई संपर्क नहीं। अगर इस तरह की गेंदबाजी रही तो अननेसेसरी हम देख सकते हैं कि बल्लेबाजों के ऊपर एक प्रेशर क्रिएट हो सकता है और गेंदबाज की तारीफ करनी होगी, उसके पीठ के ऊपर शाबाश की थाप देनी होगी, क्योंकि क्वालिफाई का मैच है, वो जानते हैं कि यह मैच इंपॉर्टेंट है, ये मैच अहम है, इसीलिए मुझे अच्छी गेंदबाजी का प्रदर्शन मैदान के ऊपर करना होगा। जी हाँ, टीम कैप्टन ने मुझे यहाँ पर क्यों जगह दी है, यहाँ पर सेकंड ओवर के लिए, सेकंड स्पेल के लिए मुझे क्यों बुलाया गया है, इस बात का उदाहरण और एक अच्छा नमूना और एक अच्छा प्रदर्शन मैदान के ऊपर निशु के माध्यम से हमें देखने मिल रहा है। इस मर्तबा कारपेट का सहारा लिया है, लॉन्ग ऑन में गेंद गई है, वहां पर फील्डर तैनात थे, लेकिन इसी बीच एक रन मिलेगा। इस एक रन से स्कोर में प्लस किया जाएगा। ग्यारह रन स्कोर कार्ड के ऊपर जुड़े हैं। कमलपाड़ा की ये टीम बिल्कुल थोड़ी सी बैकफुट के ऊपर नजर आ रही है, क्योंकि गेंदबाजी की बात की जाए तो बिल्कुल पहली बार में हमने देखा कि छह रन, पहली बार में दस रन आए थे, लेकिन उसके बाद यहां पर निशु की तारीफ करनी होगी। डिक्लेयर की रीजन में गेंद गई है, एक रन से स्कोर में इजाफा किया जाएगा। बारह रन स्कोर कार्ड के ऊपर जुड़े हैं। दूसरी बार जारी है क्वालिफाई का यह मैच बीच मैदान के ऊपर रंगता हुआ। जी हाँ, कमाल की गेंदबाजी का नजराना मैदान के ऊपर। इस मर्तबा लोअर फुल टॉस गेंद आक्रमण किया है, खिलाड़ी है वहां पर, वन मोर विकेट डाउन और एक बल्लेबाज मैदान से बाहर।
की बल्लेबाज कमाल की गेंदबाजी दोस्तों मैदान के ऊपर। दो ओवर का खात्मा, दो ओवर की समाप्ति के बाद स्कोर कार्ड के ऊपर केवल और केवल बारह रन जुड़े हैं, जबकि एक विकेट चली गई है, सॉरी दो विकेटें चली गई है। संदेश और उनके साथ में नए बल्लेबाज विराज, संदेश और विराज ये जोड़ी है बीच मैदान के ऊपर। पहला सत्र है, क्वालिफाई का मुकाबला, क्वालिफाई का बिग फाइट मैदान के ऊपर रंगते हुए नजर आ रही है. ऑनफील्ड अंपायर राम हाले सर और अष्टमकर सर को हम देख सकते हैं. बॉलर नेम श्रुतिक. इस मरतबा अच्छी गेंद, सम्मान दिया है. गेंद जाती हुई डिक्लेयर रीजन में, एक के बजाय कुछ भी नहीं मिलने वाला. स्कोर कार्ड तेजी के साथ आगे बढ़ता हुआ नजर आ रहा है. तेरह रन स्कोर कार्ड के ऊपर लगे हैं, लेकिन यहां पर अगर बात की जाए तो तीसरी ओवर जारी है और सिर्फ तेरह ही रन बने हैं, यानी कि तेरह गेंदें खर्च किए हैं और सिर्फ तेरह ही रन बने हैं. लेकिन यहाँ पर अब बल्लेबाजी करने वाली टीम को स्ट्रेटेजी बनानी होगी, प्लानिंग बनानी होगी और षटकार और चौकार की बरसात मैदान के ऊपर करनी होगी. इस मरतबा बैट का निचला सिरा लगा है, निचला हिस्सा लगा है, जिसकी वजह से एक ही रन मिलेगा. देखिए यहाँ पर बिल्कुल each and every ball, each and every delivery, each and every moment यहाँ पर आपको अच्छा प्रदर्शन करना होगा. आपके अंदर जो कैपेबिलिटी है, आपके अंदर जो क्षमता है, आपके अंदर जो हुनर है, वो आपको यहाँ पर दिखानी होगी, क्योंकि आपको प्लेइंग इलेवन में जगह क्यों मिली है और इस क्वालिफाई के मुकाबले में आपको बल्लेबाजी के लिए क्यों चुना गया है, इस बात का आपको सबूत देना होगा और अच्छा उदाहरण मैदान के ऊपर बल्लेबाजी का पेश करना होगा. इस मर्तबा अच्छी रनिंग बिटवीन the wicket हमें देखने मिली, स्कोर में प्लस किया जाएगा. फिफ्टीन ऑन the board, पंद्रह रन स्कोर कार्ड के ऊपर जुड़े हैं. क्वालिफाई का यह मुकाबला है, आने वाली तीन गेंदों के ऊपर क्या समीकरण बनेगा, जी हाँ, इसका जवाब, इसका आंसर, इसका उत्तर कुछ ही क्षणों में, कुछ ही मिनटों में हमें मिलने वाला है. इस मर्तबा एक्स्ट्रा कवर की रीजन में फील्डर थे वहां पर लॉन्ग ऑफ में, कोई गलती नहीं की, लेकिन इसी बीच एक रन को मुकम्मल किया है. सोलह रन स्कोर कार्ड के ऊपर जुड़े हैं, आने वाली दो गेंदें रहेगी. संदेश और विराजी जोड़ी इस मर्तबा देखिए अलग एक्सपेरिमेंट करने की कोशिश की थी, लेकिन गेंद सीधे डिक्लेयर रीजन में गई है. पार्किंग लॉट में छह रनों के लिए और छह प्लस नौ प्लस नौ. कमाल की यहाँ पर बल्लेबाजी हो रही है. स्कोर कार्ड तेजी के साथ आगे बढ़ रहा है. चौबीस रन स्कोर कार्ड के ऊपर लगे हैं. आखिरी गेंद रहेगी, फ्री हिट का बॉल. इस मर्तबा बैकफुट के ऊपर जाके पॉइंट की रीजन में खेला है, फील्डर है वहां पर, एक रन मुकम्मल, दूसरे रन की कोशिश में, लेकिन एक ही रन के साथ संतुष्ट होना पड़ेगा. अपने पैरों के ऊपर रोक लगाई है, इस एक रन से स्कोर में इजाफा होगा. स्कोर कार्ड के ऊपर लगे हैं पच्चीस रन अब जीत के लिए छब्बीस रनों का लक्ष्य रहेगा। कमलपाड़ा टीम ने हम देख सकते हैं कि अठारह गेंदों में तीन ओवर में जमा किए हैं पच्चीस रन। अब जीत के लिए छब्बीस रनों की जरूरत होगी। Each coin is a different side. नाण्याला दोन बाजू असतात. एक बाजू तुम्ही पाहिली पंचवीस धावांची, परंतु याच्या पलीकडे काय घडेल, काय बिघडेल हे आपण ऐकूया उत्तरार्धामध्ये. मॅन फ्रॉम क्रूळ चा बुलंद आवाज, नाव आहे आशुतोष पाटील सरांचा आवाज तुम्हाला ऐकायला मिळेल. मी आभार व्यक्त करेन प्रसादजी राऊत सरांचा आणि संपूर्ण कमिटीचा का मी मला इथे बोलण्याची संधी दिली. मी इथून रजा घेतोय. Thank you, thank you very much.
धन्यवाद इमाद सर. आपण पाहतोय सकाळच्या सत्रापासून अतिशय चांगलं हिंदी समालोचन आपण पाहतोय. तर वळूया आपण पाहतो आजच्या अंतिम सामन्याकडे, जिथे आपण पाहतोय क्वार्टर फायनलचा सामना. शिवसाई क्रीडा मंडळ मापगाव आयोजित क्रिकेटची स्पर्धा आपण पाहतोय. सेमी फायनल मध्ये मजल कोण मारणार, जय हनुमान मिळकतखार संघ मारणार की श्रीराम कमळपाडा संघ मारणार, हे नक्कीच येणारी वेळ ठरवेल. सलामीची जोडी आपण पाहतोय निशांत कडवे आणि ओमकार ठोंबरे ही जोडी आपण पाहतोय. चला वळूया मैदानाकडे पुन्हा एकदा. सिद्धार्थ येतोय गोलंदाजच्या मोर्चावरती. चला फास्ट खेळवायचं आहे. येणारे अठरा चेंडू विजयासाठी सव्वीस धावांची गरज आहे. आता मात्र क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये निशांतने हजेरी लावली आपल्या संघासाठी. निशांत कडवे म्हटलं की संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असलेला खेळाडू आपण पाहतोय, ज्याने खऱ्या अर्थाने आपण पाहिलं तर मागील अलिबाग चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये मालिका वीरचा किताब आपल्या नावे केला, असा खेळाडू आपण पाहतोय. Let's play. दुसऱ्या सत्राला येथे सुरुवात होते. सिद्धार्थचा पहिला चेंडू राईट अमोर the wicket. पहिला चेंडू आपण पाहतोय जरूर खाली राहतोय, जिथे आपण पाहिलं तर मोठा फटका खेळायचा होता फलंदाज निशूला, परंतु तिथे चेंडू आणि बॅटचा कोणताही संपर्क पाहायला मिळत नाहीये. एक चांगली सुरुवात आपण पाहतोय. खऱ्या अर्थाने सव्वीस धावा सेव्ह करायच्या आहेत श्रीराम कमळपाडा संघाला, जिथे खारेपाट विभागातील एक संघ आपण पाहतोय तर दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर पोयनाड पेझारी विभागातील संघ आपण पाहतोय. चांगला चेंडू आपण पाहतोय. सिद्धार्थचं कौतुक करावं लागेल, ज्या टप्प्यावरती तो गोलंदाजी करतोय आणि समोर देखील आपला पाहिला तर तितक्या ताकदीचा फलंदाज निशांत कडवेला आपण पाहतोय.
जिथे आपण पाहतोय अतिशय चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी हाताळतोय सिद्धार्थ. हा चेंडू मात्र आपण पाहतोय बराचसा बाहेर पडलाय. पंच राम हाले सर यांचा इशारा येतोय की हा चेंडू वाईड आहे, स्क्वेअर आहे, त्यामुळे अतिरिक्त स्वरूपाने आपण पाहतोय जय हनुमान मिळकतखार संघाच्या खात्यामध्ये एक धाव जोडली गेली आहे. जरूर जिथे आपण पाहतोय अकाउंट ओपन केलं जात आहे जय हनुमान मिळकतखार संघाचं. अजूनही आपण पाहिलं तर इथून पंचवीस धावा करायच्या आहेत जय हनुमान मिळकतखार संघाला. मोठा फटका निशू यासाठी ओळखला जातो. चेंडू सीमारेषा बाहेर, निशू ब्रँडेड फटका. षटका दरम्यान आपण पाहतोय इमाद दुकानदार हे आपली रजा घेत आहेत. तत्पूर्वी विनंती करतो की प्रसाद राऊत निशूसाठी आपण पाहतोय पाचशे रुपयाचं पारितोषिक सुनील कदम यांच्या माध्यमातून आलंय. प्रसाद राऊत यांच्या शुभ हस्ते आपण पाहतोय इमाद दुकानदार यांचा इथे यथोचित सन्मान करणार आहोत. सकाळच्या सत्रापासून आपण पाहिलं तर रोहा खैरे या इकडून आलेले हे समालोचक आपण पाहिले तर शिवसाई क्रीडा मंडळ मापगाव यांच्यातर्फे नक्कीच त्यांना आभार देऊया. वळूया पुन्हा एकदा मैदानाकडे. पुन्हा एकदा आपण पाहतोय मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु झेल होणार का? साक्षरच्या माध्यमातून झेल घेतला जातोय आणि फलंदाज निशूची खेळी संपुष्टात. पहिला धक्का, मोठा धक्का. दोन सामन्यांमध्ये अतिशय चांगल्या दर्जाचा खेळ करून दाखवलाय असा प्रणीत आपण पाहतोय. संघाची धावसंख्या आठ धावा धावफलकावरती लागल्यात, जिथे पहिल्या षटकाचा खेळ चालू. सव्वीस धावांची गरज आहे जिंकण्यासाठी, त्यामुळे अजूनही आपण पाहिलं तर अठरा धावांची गरज असणार. येणारे तेरा चेंडू, विजयासाठी अठरा धावेची गरज. बघूया शेवटच्या चेंडूवरती काय घडतंय. सिद्धार्थने नक्कीच कमबॅक केले आपल्या गोलंदाजीच्या मार्कवर.
चांगला चेंडू आपण पाहतोय, सुंदर चेंडू, टप्पा पडल्यानंतर पूर्णपणे उचली घेणारा चेंडू आपण पाहतोय. षटक क्रमांक इथे पहिलं समाप्त होतोय आणि पहिल्या षटकाच्या अखेरीस धावफलकावरती धावा लागल्यात आठ धावा, एक गडी बाद आठ धावा धावफलकावरती लागल्यात. येणारे बारा चेंडू आणि विजयासाठी अजूनही आपण पाहतोय अठरा धावांची गरज. चला फास्ट खेळवायचा आहे सामना, कारण का वेळ खूप कमी आहे. बॅड लाईट पूर्णपणे आपण पाहतोय झालेली आहे, त्यामुळे नक्कीच जास्तचा वेळ घ्यायचा नाहीये. श्रीराम कमळपाडा संघ नवीन गोलंदाज, गोलंदाजच्या मोर्चावरती ओमकार आलाय. ओमकार पाटील बघूया कशा पद्धतीची कामगिरी करणार आपल्या संघासाठी. ज्या ओमकारने खऱ्या अर्थाने आपण पाहिलं तर श्रीराम कमळपाडा संघासाठी एक चांगलं क्रिकेट केलंय. मागील दोन ते तीन वर्षांचा हंगाम आपण पाहिला तर एक अष्टपैलू खेळाडू म्हणून उदयास आलेला खेळाडू. षटकातील पहिला चेंडू, लोअर फुटटॉस चेंडू आपण पाहतोय, जरूर क्षेत्ररक्षक तैनात आहे. मिळणार केवळ एकच धाव या चेंडूवरती. या एका धावेनंतर आपण पाहतोय संघाची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे नऊ धावा धावफलकावरती लागल्यात. एक चांगली सुरुवात म्हणावी लागेल या दुसऱ्या षटकामध्ये ओमकार पाटीलच्या माध्यमातून, परंतु या जोडीला मात्र नक्कीच एक चांगला खेळ करावा लागेल. ओमकार ठोंबरे आणि प्रणीत म्हात्रे ही जोडी खूप महत्वाची आहे जय हनुमान मिळकतखार संघासाठी. रेड मोर विकेटचा मार आपण पाहतोय. चांगला चेंडू आपण पाहतोय, बॅकफुटला पंच करण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक सुमित जोपर्यंत येईल चेंडूवरती तोपर्यंत एक धाव तर नक्कीच पूर्ण करण्यात यश येते या दोन्ही फलंदाजांना. एका धावेनंतर आपण पाहतोय संघाची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले दुहेरी अंकात प्रवेश करते, अर्थात दहा धावा धावफलकावरती लागल्यात. डान्सिंग डाऊन the खेळण्याचा प्रयत्न आपण पाहतोय, परंतु डिक्लेअर परिसरामध्ये चेंडू जातोय, मिळणार केवळ एकच धाव. पूर्णपणे सामना आपण पाहिला तर फिफ्टी फिफ्टी. कधी डाव आपण पाहिला तर श्रीराम कमळपाडा संघाचा वरचढ पाहायला मिळतोय, तर कधी डाव आपण पाहतोय जय हनुमान मिळकतखार संघाचा वरचढ पाहायला मिळतोय. नक्कीच हे क्रिकेट आहे मित्रांनो. अजूनही सामना आपण पाहिलात तर दोन्ही संघांच्या बाजूने आपण पाहतोय. हा चेंडू मात्र आपण पाहतोय नक्कीच झेलबाज स्वरूपामध्ये ओमकार ठोंबरे जातोय तंबूच्या आशाला. दुसरा धक्का लागलाय तो अर्थात जय हनुमान मिळकतखार संघाला. नवीन फलंदाज सौरभ येतोय मैदानात. येणारे आठ चेंडू विजयासाठी पंधरा धावेची गरज आहे, त्यामुळे जिंकणार कोण? जय हनुमान मिळकतखार संघ जिंकणार की श्रीराम कमळपाडा संघ? चला फास्ट घ्यायचा आहे श्रीराम कमळपाडा संघ, वेळ घ्यायचा नाहीये. षटकातील पुढील चेंडू आले आले आपण पाहतोय सौरभच्या बॅटमधून एक मोठा फटका आलाय. क्षेत्ररक्षक तैनात, चांगला झेल पकडलाय आणि फलंदाज तिसरा देखील तंबूच्या आश्रयाला. नवीन फलंदाज श्रुतिक येतोय मैदानामध्ये. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय पूर्णपणे निशू बाद झाल्यानंतर आता मात्र सामन्यामध्ये पूर्णपणे वरचढ पाहायला मिळतोय तो अर्थात श्रीराम कमळपाडा संघ. या षटकामधील आपण पाहतो अंतिम चेंडूचा खेळणं बाकी. मोठा फटका आपण पाहतोय श्रुतिकच्या बॅटमधून आलाय, परंतु क्षेत्ररक्षक तैनात आणि नक्कीच इथे दाद द्यावी लागेल. साक्षीत तिथे क्षेत्ररक्षक दिसतोय, साक्षर आपण पाहतोय तिथे क्षेत्ररक्षण, जरूर कौतुक करावं लागेल साक्षरचं. दोन धावा नक्कीच आल्यात या चेंडूवरती. षटक क्रमांक दुसरं देखील समाप्त होतोय आणि दोन षटकांच्या अखेरीस धावफलकावरती धावा लागल्यात तेरा धावा. विजयासाठी अजूनही आपण पाहिलं तर तेरा धावेची गरज. येणारे सहा चेंडू विजयासाठी तेरा धावेची गरज, त्यामुळे जिंकणार कोण? चला सामना फास्ट खेळवायचा आहे. चला लगेचच क्षेत्ररक्षण लावून घ्या श्रीराम कमळपाडा संघ. येणारे सहा चेंडू आणि विजयासाठी तेरा धावेची गरज. बघूया कोण जिंकतोय हा सामना, कोण बक्षीस पात्र होणार, पहिल्या दिवशी कोण पोचणार अंतिम चार मध्ये. जर सामना विजयी केला तर पवन ठोंबरे यांच्या माध्यमातून पाचशे रुपयाचं पारितोषिक. फलंदाज प्रणित म्हात्रे आणि श्रुतिक यासाठी हे पारितोषिक आपण पाहतोय. साक्षर आलाय नवीन गोलंदाज गोलंदाजच्या मोर्चावरती. षटकातील पहिला चेंडू, पहिला चेंडूवरती प्रणित म्हात्रे बाद होऊन परततोय आणि चौथा धक्का लागलाय जय हनुमान मिळकतखार संघाला. स्वप्नील कडवे येतोय नवीन फलंदाज. पाच चेंडू विजयासाठी तेरा धावेची गरज. चांगला चेंडू आपण पाहतोय. साक्षर मात्र आज खऱ्या अर्थाने चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी करतोय. चार चेंडू विजयासाठी तेरा धावेची गरज. पूर्णपणे भक्कम स्थितीमध्ये पाहायला मिळतोय कैलासवासी नीता बाळाराम पाटील पुरस्कृत श्रीराम कमळपाडा संघ. आजच्या दिवसामध्ये अत्यंत चांगल्या दर्जाचा खेळ आपण पाहतोय. पुन्हा एकदा आपण पाहतोय सुंदर चेंडू, परंतु इथे मात्र धावची स्वरूपामध्ये स्वप्नील कडवे सुद्धा माघारी.
येणारे तीन चेंडू विजयासाठी अजूनही तेरा धावेची गरज. पूर्णपणे आपण पाहतोय सामन्यामध्ये मजबूत पकड धरलंय ती अर्थात श्रीराम कमळपाडा संघाने. षटकातील पुढील चेंडू फुलटॉस चेंडू, परंतु तितकसं आपण पाहिलं तर चेंडूने बॅटचा कनेक्ट पाहिजे पाहिजे तसा होत नाही आहे आणि स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये आपण पाहतोय साक्षर नक्कीच झेल पकडतोय. चांगलं दर्जाचं क्रिकेट आपण पाहतो आज श्रीराम कमळपाडा संघाच्या बाजूने पाहायला मिळतंय. साक्षरची गोलंदाजी सुद्धा आपण पाहतोय कौतुकास्पद आहे. सकाळच्या सत्रापासून आपण पाहिलं तर साक्षरने अतिशय चांगल्या पद्धतीने चेंडू हाताळलेत. चांगला चेंडू आपण पाहतोय, परंतु डिक्लेअर परिसरामध्ये जातोय आणि नक्कीच पूर्णपणे सामना झुकलाय तो अर्थात श्रीराम कमळपाडा संघाच्या बाजूने. पूर्णपणे आपण पाहतोय सामन्यामध्ये मजबूत पकड. आता मात्र औपचारिकता बाकी आहे. केवळ जिंकण्यासाठी आपण पाहिलं तर केवळ एक चेंडूचा फरक आणि ते सामना जिंकलाय तो अर्थात कैलासवासी नीता बाळाराम पाटील पुरस्कृत श्रीराम कमळपाडा संघाने. कमळपाडा संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. याच दरम्यान आपण पाहतोय सुनीलजी कदम यांच्यातर्फे आपण पाहतोय निशू कडवे यासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे.